नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना पापडाचा कलर किती छान आलेला आहे आणि मसालासुद्धा कसा मस्त पसरलेला आहे. छानपैकी असे पापड आज मी लाटले आहे, पण मी येथे स्वतः पीठ मळलेलं नाही किंवा कुटलेलं नाही, तरीही पापड अगदी ठिसूळ झालेले आहे आणि अगदी चवेलाही अतिउत्तम झालेलं आहे. इथे मी पाच किलोला फक्त साडेचार पुड्या टाकल्या मसाल्याच्या, तरीही पापड एकदम छान झाले. अर्थात आमच्याकडे अगदी मापात जरी मीठ असलं ना तरी ते खारटच लागतं, म्हणून आम्ही थोडं मिठाचं किंवा पापड खाराचं प्रमाण कमी ठेवतो. तरीही पापड खूप छान फुगले, भाजल्यावरही छान दिसत आहे पिवळे पिवळे आणि तळल्यावरही अगदी खूप असे फुलून निघालेले आहे. मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच. चला तर मी येथे <clears throat> चार किलो उडदाची डाळ घेतली सफेद आणि एक किलो मुगाची डाळ घेतली. त्यामध्ये मी मुठभर बडीशोप घ दळायला टाकली बरं का. आता डाळ स्वच्छ करून सगळं काही जसं तुम्ही नेहमी बनवता तसं, आणि मी घरघंटीतच इथे डाळ दळून घेतली, अगदी बारीक पीठ मस्तपैकी. तर खरंच आठवणीने त्यात थोडी बडीशोप टाका, जेणेकरून पापडाला चवही छान असते. उडदाची डाळ ही गरम असते, बडीशोप ही थंड असते, दोघांचा ताळमेळ छान साधला जातो आणि थोडासा कलरही छान येतो त्यामुळे. तर हे बघा बारीक पीठ झालं आहे. आणि आता मी काय करणार आहे, मी सरळ गिरणीत गेले. आता तुम्ही म्हणाला अरे पापड तर घरी लाटले, हिने काय असं केलं. गिरणीत गेले, तिथे ना आम्ही दरवर्षी असंच करतो, कितीही किलोचे पापड असो पण पीठ मळून कुटून गिरणीतून आणतो आणि घरी लाट्या बनवून त्याचे पापड बनवतो. अगदी अतिउत्तम असे हे पापड होतात, ठिसूळ होतात. कारण तुम्ही म्हणाल की गिरणीतूनच मग तू पापड बनवून आणायचे नाही ना, ते आवडत नाही, ते असे कडक होतात. तर बघा त्या बाईनी इतक्या पाच किलो पिठाला फक्त दीड लिटर पाणी वापरलं. मी मसाला अगोदरच कालवून नेलेला होता त्यामध्ये आणि असंच भुगराळं पीठ मळलं. आणि हे बघा ह्या मशीनमध्ये टाकून अगदीच घोट्यानी ठेसून ठेसून ती बाहेर काढायची. अशा पद्धतीने तेल बी तेल लावून व्यवस्थित त्याचे गोळे करून तिने मला डब्यात भरून दिले. ती म्हटली की प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा, तुम्ही तीन दिवस ठेवा, चार दिवस ठेवा, काहीही फरक पडणार नाही, पण फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आणि डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं. आम्ही दरवर्षी असंच करतो. अशा पद्धतीने मी हे पीठ सगळं काही मळून आणि कुटून आणलं. तर खूप छान ही अशी पद्धत आहे. बरेच मैत्रिणी माझ्या विचारतात की असं करून देतात का? हो, मला तीस रुपये किलोनी त्यांनी पीठ मळून आणि कुटून दिलं. आणि हे बघा मी घरी आल्यावर अशा पद्धतीने लाट्या पाडून छान असे पापड बनवले बरं का. पाच किलो पापड फक्त दोन दिवसात झाले माझे, काहीही वेळ लागला नाही आणि सर्व एकसारख्या लाट्या बनवून एकसारखे पापड मी इथे बनवले. कलरही खूप छान आला आणि भाजल्यावर तळल्यावरही छान होते. आता तुम्हाला इथे मसाल्याचं प्रमाण तुम्ही जास्त वापरू शकतात. काही माझ्या मैत्रिणी वरतूनही मीठ टाकतात, पण इतकं नका टाकत जाऊ, कारण रोज एक तरी पापड खाल्ला जातो आणि मग मीठ खूप पोटात जातं ना, थोडंसं अळणी खाल्लं तर काही फरक पडत नाही. बघा पापडाचा कलरही किती छान आला आहे आणि लाटताना कुठे चिरले नाही, काही नाही आणि अति उत्तम पापड झालेले आहे. तर तुम्ही असंच करत जा. आता कुटायला जुन्या काळासारखं आपल्याला इतकं कोणालाही बळ नाही, त्यामुळे मग असं केलं तरी असं वाटतं ना की चला मी घरीच लाटले पापड. कुटायची मेहनत, मळायची मेहनत अजिबात इथे नाही. तर मग मी एक दिवस घरामध्ये ते पापड सुकवले आणि नंतर दुसऱ्या दिवशी लवकर कोवळ्या उन्हामध्ये पापड सुकवले. तर बघा पापडाचा कलरही किती छान आला आहे आणि मसालाही किती छान पसरला आहे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हं, आपण आता इथे पापड तळून बघू. रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, त्याही बघत जा. बघा पापडाचा कलर किती छान आलेला आहे आणि पापड फुलला पण किती आहे. मी गॅसवर सुद्धा भाजून दाखवते, असं नाही का तळूनच दाखवलं. आणि बघा पापडाचा, खरंच सांगते की पापड एवढासा सुद्धा लाल झाला नाही आणि ठिसूर महत्त्वाचे झाले. आपल्याला इथे पापड कडक नको आहे, ठिसूर पाहिजे. तर नक्की अशाच पद्धतीने बनवा. जास्त मेहनतही केली तर त्रास होता, हात दुखतात, म्हणून मला ही पद्धत सोपी वाटली, म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटलं, शेअर करावंसं वाटलं. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन. शेअर करा सर्वांमध्ये हा व्हिडिओ.